जीवनामध्ये यशस्वी व्हावं आणि आत्मविश्वासाने आपल्या जीवनात उभं राहावं हा त्यामागचा प्रयत्न आहे. आज हा कार्यक्रम म्हणजे नागपूरच्या जनतेचा आवडीचा आणि आनंदाचा विषय झाला. नागपूरच्या या जनतेला हात जोडून अभिवादन करतो, धन्यवाद देतो.
So guys, welcome back to our new vlog. तर आम्ही आता खासदार सांस्कृतिक महोत्सव नागपूरमध्ये आलो अटेंड करायला. आज इथं इथं बघा ओम्या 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 ठीक आहे, ठीक आहे. हे बघा, आम्हाला जागा नव्हती त्यामुळे आम्ही थांबलो होता, उशीर झाला होता. तर थोड्या वेळामध्ये कोण येणार आहे? आपले उदित मामा, Udit Narayan साहेब येणार आहेत. <laughs> आम्हाला अगोदर डान्स लावून आमचं लक्ष भटकवलं त्यांनी. तर इथं अंकुश आहे आणि हे बघा
उद्या सायंकाळी या ठिकाणी दोन तासाचा भव्य दिव्य असा कार्यक्रम नागपूर शहरातले कलावंत आपल्या समोर सादर करणार आहेत.
खूप जास्त गर्दी आहे इथं. तिकीट सगळे बुक झालेत, फुलं पुरे लोक आहेत, तर मजा येणार आहे. तर बघू व्लॉग मध्ये मजा येणार आहे.
राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय ख्यातीचे व्हावी यासाठी स्थानिक कलावंतांचे सुद्धा अतिशय सुंदर असे कार्यक्रम आदरणीय गडकरी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली.
खूप लोक आहेत. तर थोड्या वेळामध्ये Udit Narayan सर येणार आहेत. We are so excited. अरे बाप, हे बघा आता ती गावात गायलं कोणतरी फिमेल सिंगर आहे. तर एक फिमेल सिंगर आली, त्याच्यानंतर Udit Narayan सर येतील, तर तेव्हा मजा येणार आहे, तेव्हा दाखवतो.
आपल्या सर्वांना माझा नमस्कार.
नमस्कार. तो अभी आ चुके हैं उदित नारायण साहब.
आप सब लोगों को प्रणाम करता हूँ. खासदार संस्कृत महोत्सव मध्ये बोलवण्यासाठी आपला आभारी आहे.
गुजरा.
अरे अपना हमको बेगाना लगता है, फिर हम यादों में सोए रहते हैं, लोग हमें पागल दीवाना कहते हैं. तो गाईज अभी कार्यक्रम खत्म,
त्यांचं वय सत्तर वर्ष असताना देखील एवढ्या स्टॅमिनाने त्यांनी काम केलं.
तर आता कार्यक्रम खतम झालाय आणि हे बघा,
मागे देवेंद्रजी महापौर असताना यशवंत स्टेडियमला.
तर आता चाललो आम्ही हॉस्टेलला. तर लय मजा आली, म्हणजे सगळे मी रेकॉर्ड करू शकलो नाही, पण त्यांनी माहोल बनवला होता. तर सगळ्या सगळे सॉंग्स मी रेकॉर्ड करू शकलो नाही, पण त्यांनी लय भारी माहोल बनवला होता. तर कार्यक्रम संपला आणि आता आम्ही चाललो घरी. तर काय अशा प्रकारे खासदार महोत्सव आम्ही एन्जॉय केला. अं, उदित नारायणचे सॉंग्स होते, त्यांनी खूप मज शेवटी शेवटी लय मजा आणली, आहे की नाही अंकुश? शेवटी शेवटी मजा आली ना? हो मजा आली. आमचे टी टी पीचे काही अं, होते सिनियर, ते पण आले, ते पण त्यांनी मजा केली. तर आम्ही जुबिन नौटियालच्या शोला पण येणार आहोत, तेव्हाचा पण व्लॉग मी टाकतो. तर व्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच व्लॉगसाठी सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. तर अं, चला, हा व्लॉग इथेच एंड करतो, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. चलो.
गाडी काढणार.